नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेंना नाराजी भोवली. शिवसेना शिंदे गटातून एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगाकडून करण्यात आली आहे. येत्या 2 डिसेंबरला राज्यात नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांसाठी मतदान होणार आहे, तर 3 तारखेला मतमोजणी होणार आहे. दरम्यान आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. इच्छुकांना उमेदवारी जाहीर करताना सर्वच पक्षांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याचं चित्र आहे. इच्छुक उमेदवाराला जर उमेदवारी मिळाली नाही तर तो इतर पक्षात जाऊ शकतो, त्याचा फटका आपल्याला निवडणुकीत बसू शकतो अशी भीती सर्वच पक्षांना आहे. त्यामुळेच ही निवडणूक अनेक ठिकाणी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर नाशिकमधून एक मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. ती म्हणजे नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर इगतपूरमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठं खिंडार पडलं आहे. युवा नेते, तालुका उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष, उपशहर अध्यक्ष यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षाचा सामूहिक राजीनामा दिला. समोर आलेल्या माहितीनुसार निवडणूक प्रक्रियेत विश्वासात न घेता परस्पर उमेदवार दिल्याने हे पदाधिकारी नाराज होते. उमेदवारी जाहीर करताना पक्षात काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा विचार झाला नाही. ऐनवेळी पक्षात प्रवेश केलेल्यांना उमेदवारी देण्यात आली. आम्ही 2 वर्षापासून पक्ष उमेदवारी करतोय, मात्र यांनी ऐनवेळी पक्षाच्या हिताचे राजकारण न करता स्वार्थाचे राजकारण केल्याचा आरोप राजीनामा दिलेल्या पदाधिकाऱ्यांकडून शिवसेनेच्या काही वरिष्ठ नेत्यांवर आरोप करण्यात आला. दरम्यान या सर्व पदाधिकाऱ्यांनी आता जिल्हाध्यक्ष DG Suryavanshi यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार यातील काही जणांना ठाकरे गटाकडून उमेदवारी देखील देण्यात आली आहे. दरम्यान ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा शिवसेना शिंदे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे.